नको ते कटरीना, नको ते जॅकलिन, नाद फक्त एकच, goutami पाटील.
आम्ही हवा करत नाही, आमच्या नावाने धाव होती.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा मॉडेल अतुल creation चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण नवीन व्हिडिओ तयार करणार आहोत. तर आपल्याला alight moshion आपण goutami पाटील हिचा आज alight moshion ॲप्लिकेशनवरून एडिटिंग करणार आहोत. तर मित्रांनो, एडिटिंग करत असताना व्हिडिओ जराही स्किप न करता बघा, तरच आपल्याला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो समजेल. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा. व्हिडिओमध्ये जे बी मी मटेरियल वापरलं आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये लिंक दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल डाउनलोड कसा करायचा हा जो मी व्हिडिओ दिलेला आहे डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तो एकदा नक्कीच पहा, तरच तुम्हाला समजेल मटेरियल कसा डाउनलोड करायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. alight moshion आल्यानंतर प्रोजेक्टमध्ये जायचं. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जायचा, प्लसमध्ये गेल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिला तुम्हाला मी व्हिडिओ दिलेला 12 सेकंदाचा तो ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 5.8 सेकंदावरती इथं व्हिडिओ आपल्याला कट करायचा आहे, भाग करायचा आहे. त्याचे दोन भाग केल्यानंतर मित्रांनो पहिल्या व्हिडिओवर टच करायचा. पहिल्या व्हिडिओवर टच केल्यानंतर वरती 3 डॉटमध्ये जायचा. 3 डॉटमध्ये गेल्यानंतर फिल कॉम्पोजिशन एरिया त्याला टच करून आपला हा व्हिडिओ मोठा करून घ्यायचा आहे. मोठा झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला आता पहिल्या व्हिडिओचा जो साऊंड आहे तो पूर्णपणे म्यूट करायचा आहे. म्यूट केल्यानंतर 2 नंबरचा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत न्यायचा. शेवटपर्यंत नेल्यानंतर आपल्याला 21.2 नंबरचा व्हिडिओ आहे जो लॉंग प्रेस करून इथं आपल्याला 21.1 वरती आणायचा आहे. 21.1 वरती आणल्यानंतर 25.24 सेकंदाचा जो पुढचा इमेज आहे तो आपल्याला कट करायचा आहे. कट केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओ कट केल्यानंतर ह्याचा पण साऊंड आहे तो म्यूट करायचा आहे. म्यूट केल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओवरती टच करून वरती 3 डॉटमध्ये जाऊन इथं फिल कॉम्पोजिशन एरिया आपल्याला इथं व्हिडिओ मोठा करून घ्यायचा आहे. मोठा करून घेतल्यानंतर आपल्याला इथं स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला आल्यानंतर आपल्याला ते डायलॉग जे मी दिलेलो आहे ते आपण ॲड करायचं आहे. तुम्ही साऊंड ऐकून जिथे जिथं डायलॉग ॲड करायचा आहे तर मी अशा प्रकारे ॲड करून घेतो. प्लसमध्ये जायचं, प्लसमध्ये गेल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर डायलॉग ॲड करायचा आहे. ॲड करताना मित्रांनो प्रत्येक बीटपर्यंतच तो डायलॉग ॲड करायचा आहे. प्रत्येक बीटच्या समोरचा जो कट करून घ्यायचा आहे. त्या डायलॉगवरती टच करायचा आहे. टच केल्यानंतर इथं खाली आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफर दिसतंय, त्याच्यावर आपल्याला खाली घ्यायचा आहे. खाली घेतल्यानंतर आपल्याला इथं तुम्हाला हवा तसा लहान करायचा आहे. लहान केल्यानंतर मित्रांनो परत आपल्याला इथं तुम्ही सॉन्ग ऐकायचं आहे. सॉन्ग ऐकून आपल्याला डायलॉग ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे मी सगळे डायलॉग ॲड करून घेतो.
परत आपल्याला प्लसमध्ये जायचं, प्लसमध्ये गेल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला परत एकदा ॲड करायचा आहे डायलॉग. ॲड केल्यानंतर इथं जो पुढचा बीटचा जो पुढचा लेअर आहे तो कट करायचा आहे. कट केल्यानंतर आपल्याला परत मोहन ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर आपल्याला त्याची साईज कमी करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला डायलॉग कसा ॲड करायचा आहे तेच तुम्हाला समजलं असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे मी पटापट डायलॉग ॲड करून घेतो स्पीडमध्ये, कारण तुम्हाला प्रत्येक डायलॉग ॲड करून दाखवलो तर आपला व्हिडिओ लय मोठा होईल, त्यामुळे मी ॲड करून घेतो. तुम्हाला समजलंच असेल, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे. तर मी डायरेक्ट ॲड करून घेतो. 5.8 सेकंदापर्यंत आपल्याला डायलॉग ॲड करून झालेला आहे. तर मित्रांनो 5.8 सेकंदाच्या पुढं इथं आपल्याला व्हिडिओ दाखवायचा 6.18पर्यंत. इथं आपल्याला व्हिडिओ दाखवायचा 6.18च्या पुढं जे तुम्हाला सगळी goutami पाटील हिचा फोटो ॲड करायचा आहे. 6.18 सेकंदाच्या प्रत्येक बीटला आपला फोटो ॲड करायचा आहे. मी इथं पटापट फोटो ॲड करून घेतो. मीडियममध्ये जाऊन इमेज घ्यायचा आहे. इमेजमध्ये गेल्यानंतर फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये जायचं आहे. प्रत्येक लेअरला आपला फोटो ॲड करायचा आहे जसं अशा प्रकारे. परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर इमेज घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर वरती थ्री डॉटमध्ये जायचं आहे. फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये जाऊन फोटो मोठा करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी अशा प्रकारे एंडपर्यंत फोटो ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी एंडपर्यंत फोटो ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. 21.1 सेकंदपर्यंत तुम्ही प्रत्येक बीटला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर इथं जी मोठी बीट दिसतात तिथं आपल्याला डायलॉग ॲड करायचा आहे. डायलॉग ॲड करताना प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर मीडियममध्ये जायचं आहे. जो तुम्ही सॉन्ग ऐकून जो डायलॉग आहे तिथं आपण ॲड करायचा आहे. इथं आम्ही हवा करत नाही हा जो डायलॉग आहे तिथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर परत पुढच्या बीटवर यायचं. पुढच्या बीटवर गेल्यानंतर परत एक डायलॉग आहे, तो डायलॉग ॲड करायचा आहे. पुढचा डायलॉग आहे तो आमच्या नावानेच हवा होते, त्याला आपण मोहन ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन जो असा खाली घ्यायचा आहे. खाली घेतल्यानंतर बघा तुम्ही थोडंसं जरा वरती घेतो, परत ह्या पुढच्या बीटपर्यंत त्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर जे आपल्याला दोन डायलॉग ॲड करायचे होते ते ॲड करून झालेलं आहे. इथून पुढं पुढच्या बीटला आपण प्रत्येक बीटमध्ये फोटो ॲड करायचा आहे. लास्टपर्यंत प्रत्येक बीटपर्यंत आपल्याला बीटमध्ये फोटो ॲड करायचे आहेत. तर मी इथं फोटो ॲड करून घेतो. अशा प्रकारे प्लसमध्ये जाऊन फोटो ॲड करायचा आहे. लास्टच्या बीटपर्यंत जायचं आहे. लास्टच्या बीटपर्यंत आल्यानंतर इथून जो पुढचा इमेज आहे तो आपल्याला 4 नंबर ऑप्शनला जाऊन कट करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला फोटो ॲड करून झालेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्याला आता काय करायचं आहे, शेक इफेक्ट द्यायचा आहे. शेक इफेक्ट आपल्याला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेला आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. आता आपल्याला व्हिडिओच्या बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर पहिला जो इमेज आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी करताना इथं इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर ते खाली 3 डॉट आहे, 3 डॉटमध्ये जायचं, कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्या बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपली जी टेक्स्ट पेज ॲड केलेला आहे त्या सगळ्या टेक्स्ट पेजला तो इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्ट देताना इथं टेक्स्ट पेजवर टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर खाली 3 डॉट आहे, त्याच्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर पेस्ट करायचं आहे. असंच <clears throat> प्रत्येक टेक्स्टला आपण पेस्ट करायचं आहे. तर मी इथं पटापट पेस्ट करून घेतो. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट पेस्ट अशा प्रकारे तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी इथं पटापट पेस्ट करून घेतो, तुम्ही पण अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे. माझं पेस्ट करून झालेलं आहे, तुम्ही पण अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रीसेटमध्ये जायचं आहे. शेक इफेक्ट प्रीसेटमध्ये गेल्यानंतर 2 नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जो आपण व्हिडिओ दिलेला आहे त्याला आपण पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर असा जो पुढच्या व्हिडिओला आपण पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे पुढच्या व्हिडिओला यायचं, पुढच्या व्हिडिओला पण आपल्याला पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो,
तर अशा प्रकारे आपण व्हिडिओच्या स्टार्टला आल्यानंतर आपण व्हिडिओ बॅक घ्यायचा आहे. आपल्याला शेक प्रिसेटमध्ये जायचं आहे. मध्ये गेल्यानंतर आपला जो 4 नंबरचा इमेज आहे प्रिसेट, तो आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर मित्रांनो आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपल्याला जो इथं पुढचा जो टेक्स्ट आहे त्याच्या अलीकडे 4 इमेज सोडून त्या 4 इमेजच्या अलीकडे 3 इमेज आहेत त्यांनाच आपल्याला इथं पेस्ट करायचं आहे. इथं बघू शकता फक्त 3 इमेजलाच पेस्ट करायचं आहे. इथं मी पेस्ट करून घेतो. तुम्हाला परत एकदा सांगतो, हा जो टेक्स्ट पेज आहे इथं बघू शकता आम्ही हवा करत नाही, त्याच्या अलीकडे 4 इमेज सोडून 4 इमेज सोडल्यानंतर त्याच्या अलीकडे 3 इमेज आहेत त्यालाच फक्त आपल्याला पेस्ट करायचं आहे. परत आपल्याला व्हिडिओच्या बॅकला यायचं आहे. बॅकला आल्यानंतर शेक प्रिसेटमध्ये जायचं आहे. प्रिसेटमध्ये गेल्यानंतर लास्टचा जो प्रिसेट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपल्याला आता आपण 3 इमेजला जो पेस्ट केला आहे त्याच्या पुढची जी 4 इमेज आहेत त्याला आपण पेस्ट करायचं. आता जो 3 इमेजला आपण पेस्ट केलेला आहे त्याच्या पुढची जी 4 इमेज आहेत त्याला आपण पेस्ट करायचं आहे. तर मी ते पेस्ट करून घेतो 4 इमेजला. तुम्ही पण अशा प्रकारेच पेस्ट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ जरा स्किप न करता बघा तरच आपल्याला एडिटिंग कसा करायचा आहे ते समजून जाईल. तर अशा प्रकारे मी पुढच्या 4 इमेजला तो पेस्ट केलेला आहे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो, तर ह्या 4 इमेजला पेस्ट केल्यानंतर मित्रांनो लास्टला जी 4 इमेज आहेत त्याला पण आपण पेस्ट करायचा आहे. ह्या आपण फोटोला पण पेस्ट करायचा आहे. तर मी ते पेस्ट करून घेतो, तुम्ही पण अशा प्रकारेच पेस्ट करून घ्यायचा आहे.
इथं बघू शकता तुम्ही. तर मी अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेला आहे. तर आता काय करायचं मित्रांनो, परत आपल्याला व्हिडिओच्या बॅकला यायचं. बॅकला आल्यानंतर इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे. इफेक्ट प्रेसेटमध्ये गेल्यानंतर 3 नंबरचा जो इमेज आहे तो आपल्याला इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर 3 नंबरचा इमेज कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये जायचं आहे. तर व्हिडिओमध्ये आल्यानंतर 6.18 सेकंदाच्या पुढची जी बीटवर फोटो आहे त्या फोटोला हा इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे. इथून पुढची जी फोटो आपल्याला ॲड केलेला आहे त्या फोटोला आपल्याला इथं पेस्ट करायचा आहे. तर इथे मी सगळ्या फोटोला इथं पेस्ट करतो, तुम्ही पण अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. आपल्याला सगळ्या फोटोला इफेक्ट देऊन झालेला आहे. तर मित्रांनो आपल्याला आता स्टार्टला यायचा, स्टार्टला जो फोटो ॲड होतोय तिथं जायचं आहे. म्हणजे आपल्याला 6.18 सेकंदवरती यायचं आहे, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे, सॉरी प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर रेक्टँगल ॲड करायचं आहे. इथं 3 डॉटमध्ये जाऊन फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये जायचं आहे. फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं कलर फिलमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला 3 नंबरचा जो ऑप्शन आहे त्याच्यात जायचं आहे. आपल्याला इथं ब्लॅक खाली आणि व्हाईट वरती करायचं आहे. अशा प्रकारे इथं ब्लॅक खाली व्हाईट वरती असं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शॅडो टाईप होऊन जाईल. आपला जो व्हाईट आहे तो ट्रान्सपरंट व्हाईट आहे जो पूर्ण ऑपॅसिटी त्याची कमी करायचा आहे, ट्रान्सपरंट करायचा आहे. ट्रान्सपरंट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. अशा प्रकारे केल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर तुम्हाला टेक्स्ट पेन जे दिलेला आहे तो असा ॲड करून घ्यायचा आहे. तर थोडंसं त्याला साईज त्याची कमी करायचं आहे. कमी केल्यानंतर हा जी दोन्ही पेज आहेत ते सिलेक्ट करायचं आहे. दोन्ही पेज सिलेक्ट केल्यानंतर एंडपर्यंत जायचं आहे. इथं आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला इथं स्प्लिट करायचं आहे. तर तुम्हाला सांगतो, इथं आपल्याला इथं दोन्ही लेअरला आपल्याला इथं स्प्लिट करायचं आहे. ह्या पण लेअरला स्प्लिट करायचं आहे. स्प्लिट केल्यानंतर 25.24 सेकंदवरती तर दोन्ही लेअर जे आहेत त्या अलीकडचा कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कट झालेलं मिळेल. तर इथला जो गॅप आहे तो दिसेल, म्हणजे आपल्याला टेक्स्ट पेन जे दिसेल. परत आपल्याला प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर रेक्टँगल ॲड करायचं आहे. रेक्टँगल अँगल ॲड केल्यानंतर इथं फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये जाऊन मोठा करायचा आहे. तर मित्रांनो मोठा केल्यानंतर हा जो रेक्टँगल आहे तो कलर फिलमध्ये जाऊन इथं ब्लॅक कलरमध्ये घ्यायचा आहे. तो ब्लॅक कलर घेतल्यानंतर हा जो रेक्टँगल आहे तो आपल्याला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा. वाढवून घेतल्यानंतर हा जो रेक्टँगल आहे तो दोन्ही लेअर बॅकग्राऊंडच्या खाली घ्यायचा, म्हणजे दोन्ही लेअरच्या खाली घ्यायचा आहे. खाली घेतल्यानंतर तर आपल्याला ह्यावरती टच करायचं आहे. टच केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला ऑपॅसिटी विजिबिलिटी त्याला टच करायचं आहे. इथं आपल्याला ब्लिंक इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर इथं आपल्याला ब्लिंक इफेक्ट आहे तो आपल्याला इथं 16 ठेवून द्यायचा आहे. 16 ठेवून दिल्यानंतर आपल्याला बघा आता अशा प्रकारे दिसून जाईल. आणखीन जो तो हा लेअर आहे जो तो वरती घ्यायचा आहे. वरती घेतल्यानंतर आपल्याला आता व्यवस्थित दिसून जाईल.
परत आपल्याला स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर तुमचा जो स्वतःचा लोगो आहे youtube चा किंवा इंस्टाग्रामचा तो आपल्याला ॲड करायचा आहे. तर इथं माझा स्वतःचा लोगो आहे तो मी इथं ॲड करून घेतो. तुम्हाला लोगो जर बनवता येत नसेल तर मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, तिथून तो व्हिडिओ बघायचा आहे आणि आपला स्वतःचा लोगो आहे तो तयार करायचा आहे. तर हा जो लोगो आहे टच करून आपल्याला इथं एंड पण वाढवून घ्यायचा आहे. एंड पण वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथं वरती एक्सपोर्ट करायचा आहे, तर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मी तो एक्सपोर्ट करून घेतो, आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा, लाईक करायचा आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण अशाच आपण मराठीमधून एडिटिंग शिकवत असतो.